मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात एकरकमी थकीत कर भरल्यास पन्नास टक्के माफी. गावे समृद्ध करण्यासाठी आणि गावातील लोकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तसेच शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध योजना गावात प्रभावीपणे राबवण्यासाठी शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीने आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात सहभागी गावातील लोकांनी सहभागी व्हावे. ग्रामपंचायतीचा थकीत कर एकरकमी भरल्यास त्यांना थेट पन्नास टक्के सवलत देण्याची ग्वाही राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केले. ग्रामविकास विभागाच्या वतीने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार असून त्यासाठी रविवारी हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित कार्यशाळेत नामदार जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी यशदाचे उपमहासंचालक मल्लीनाथ कलशेट्टी, आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, पुणे जिल्हा परिषदेचे कृषीचे माजी सभापती शरद गुट्टे आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना ग्रामविकास पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सातत्याने कर थकवणाऱ्या आणि निवडणुका आल्या तरच कर भरणाऱ्यांवर आता शासन लक्ष ठेवून आहे. त्यामुळे सलग पाच वर्ष ग्रामपंचायतीचा कर थकवणाऱ्यावर निवडणूक लढवण्यासाठी निर्बंध घालण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. सुलोचना सोनवणे, पुणे जिल्हा परिषदेचे कृषीचे माजी सभापती शरद गुट्टे आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना ग्रामविकास पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सातत्याने कर थकवणाऱ्या आणि निवडणुका आल्या तरच कर भरणाऱ्यांवर आता शासन लक्ष ठेवून आहे. त्यामुळे सलग पाच वर्ष ग्रामपंचायतीचा कर थकवणाऱ्यावर निवडणूक लढवण्यासाठी निर्बंध घालण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.